छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जो आहे, तो कार्यक्रम जो असतो, तर तो हद्दपार करा असं संभाजी भिडेंनी म्हटलं आहे.
6 जून हा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा आहे. शिवाजी महाराज 1674 साली राजसिंहासनावर आरूढ झाले आणि स्वराज्याचा राज्यकारभार त्यांनी पाहिला आणि असा सोहळा नामशेष करावा असं जे काही वक्तव्य ज्या व्यक्तीने केलं आहे त्या व्यक्तीला नेमका कुत्रा कुठं चावला होता याचं संशोधन केलं पाहिजे. कारण जर तो पायाला चावला असेल तर काही गोष्टी आम्ही समजू शकतो, पण पायाच्या ऐवजी तो नेमका कुठं चावला म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा नामशेष करा अशी म्हणायची हिंमत एखाद्याची होते कशी? जोपर्यंत महाराष्ट्रातला मराठी माणूस आणि शिवभक्त जिवंत आहे तोपर्यंत अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांना आम्ही म्हणजे शिवभक्त अजिबात थारा देत नाही. पूर्वापार चालत आलेला राज्याभिषेक सोहळा यांचे बापजादे जरी खाली आले तरी तो बंद होणार नाही, तो याहीपेक्षा ताकदीनं होईल. आणि स्वतः शिवरायांचे वंशज खासदार, माजी खासदार छत्रपती संभाजीराजे या सगळ्या सोहळ्याचं नेतृत्व करत असतात. त्यामुळे कुत्रा चावलेल्या माणसाकडे वाघांनी लक्ष देऊ नये.
भाजप आमदारांनी तक्रारी केल्यात अमित शहा यांच्याकडे की अजितदादांच्या कारभार संदर्भात किंवा कामाच्या पद्धतीसंदर्भात.
नाही, त्यांनी जर त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे म्हणजे अमित शहाजींकडे काही तक्रारी केल्या असतील तर हेही तितकंच खरं आहे की त्यांची कान उघडणी अमित शहाजींनी केलेली आहे की अजितदादांच्या तक्रारी करत बसण्यापेक्षा अजितदादांकडे पाहून आपलं काम असं वाढवा की दादांनी तुमच्या तक्रारी केल्या पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांना योग्य तो कानमंत्र अमित शहाजींनी दिलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तक्रारी करणाऱ्यांनी उतावीळपणे काही प्रतिक्रिया दिल्यापेक्षा थोडं दमानं घ्यावं असा एक मैत्रीपूर्व सल्ला काय त्या आमदारांना माझा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.